महाराष्ट्रवासियांना जे महाराष्ट्रवासीय महाराष्ट्रामध्ये राहतात आणि जे महाराष्ट्रवासीय देशभरात बारा, जगभरात राहतात तर सगळ्याच महाराष्ट्रवासियांना मनापासूनच्या महाराष्ट्र देवाच्या शुभेच्छा या निमित्तानं देऊ आजच्या दिवसाचा खूप मोठा आनंद महाराष्ट्रवासियांसाठी आहे सहासष्ट वर्ष झाली महाराष्ट्राची स्थापना होऊन आणि त्यानंतर अं महाराष्ट्राने केलेली प्रगती खास करून आता आपण सगळेजण बघतोय की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जायचा प्रयत्न या निमित्तानं होतो खरं तर न्याय जनगणनेचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे कशा पद्धतीने स्वागत करताय की बाब नाही आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आहे आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंवा आज काँग्रेस पक्षाचे पक्षा नेते जातन्याय ने जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासियांना कधी सुचली नव्हती ही धाडस ही क्षमता आदरणीय मोदीजींच्यामध्ये आहे मोदींच्या सरकारमध्ये आहे आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्तानं मिळेल हो पालगाम मध्ये हल्ला झाला तर महाराष्ट्रातले अनेक नागरिक देखील पडलेले आहेत भारताकडनं प्रत्युत्तराची प्रतिक्षा जनतेला आहे कशा पद्धतीनं सरकार प्रयत्न करत आहे किंवा काय प्रत्युत्तर दिलं गेलं पाहिजे आपल्याला नाही पहलगाम मध्ये दुर्दैवी असा हल्ला झाला आणि अशा भारतीय नागरिकांना पर्यटकांना या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला होऊन त्यांना मृत्युमुखी पडले या हल्ल्याला उत्तर दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका अं मान्य अख्या देशाच्या जनतेची आहे माझी काही वेगळी भूमिका नाही त्यांना ते, ते उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि असं उत्तर दिलं पाहिजे की पुन्हा भविष्यात कधीही त्याचं धाडस त्या महारा देशाकडे वाकड्यानं बघण्याचं झालं नाही पाहिजे असं उत्तर आदरणीय मोदीजी देतील कुठली दे शंका भारतवासियांना आहे मोदी सरकार किंवा मोदी करत होते त्या सगळ्यांचा फायदा नक्की त्या डिप्लोमसीचा फायदा होतो अनेक देश भारत देशासोबत उभे राहिलेले आपण सगळेजण बघतोय आजपर्यंत एकाही देशानं पाकिस्तानचं समर्थन या प्रक्रियेमध्ये केलेलं नाही आणि हे सगळे देश भारताच्या पाठीशी उभे आहेत आणि या भारताच्या भूमिकेचं समर्थनही करतात परंतु भारत पण एक सक्षम राष्ट्र दे आहे आणि आपल्या शत्रूंना धडा शिकवण्याची क्षमता आपल्या भारत देशामध्ये आहे आणि नक्की शत्रूला येणाऱ्या काला कालखंडामध्ये धडा शिकवला जाईल थँक्यू शुभेच्छा